नमस्कार, मी रिया the Riya's kitchen मराठीमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण अगदी चेहरा उजळणारी, रक्त शुद्ध करणारी, हाडं मजबूत करणारी, अगदी डोक्याच्या केसांपासून तर पायाच्या नखांसाठी शरीराला पूर्ण रामबाण अशी भाजी बनवणार आहोत. चला मग न वेळ घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. अगदी पारंपरिक पद्धतीने आपण आज ओल्या हळदीची भाजी बनवणार आहोत. चला मग न वेळ घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. माझ्या चॅनलवर नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही पण व्हिडिओ न स्किप करता कंटिन्यू बघत
बघा. सर्वप्रथम इथं मी 200 ग्रॅम हळद घेतलेली आहे. ओली हळद मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण तिचे पूर्ण साल काढून घेऊया. ही भाजी बनवताना खास करून हळदचे पूर्ण साल व्यवस्थित काढून घ्यायचे, नाही तर खाताना व्यवस्थित लागत नाही आणि अगदी दातात अडकते. इथं मी पूर्ण हळदचे साल काढून घेतलेले आहेत आणि इथं आपल्याला पूर्ण हळद पाण्यामध्ये डीप करून घ्यायची, नाही तर हळद कोरडी पडते. तर आपल्याला इथं आता एक प्लेटमध्ये किसणी घेऊन व्यवस्थित सर्व हळदला किसून घ्यायचं आहे. मी पूर्ण हळद व्यवस्थित किसून घेतलेली आहे, व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. आता आपण गॅसकडे वळूया. इथे मी अर्धी वाटी तूप घेते. तुम्ही अर्ध तूप अर्ध तेल घेतलं तरी चालेल, पण या भाजीला खास करून तुपातच बनवली जाते. खूप छान टेस्ट येतो आणि खूप हेल्दी पण होते. तर आता आपण तेलामध्ये राईला तडतडून घ्यायचे. नंतर बारीक कट केलेले कांद्यांना पण अगदी हलकं परतवून घ्यायचे. अगदी त्यांच्यामधलं मॉइश्चर वगैरे राहणार नाही या पद्धतीने आपल्याला व्यवस्थित कांद्यांना परतवून घ्यायचे. आता मी इथे एक हिरवी मिरची कट करून टाकते. ही हिरवी मिरची तिखट नाही आहे म्हणून मी ॲड करते. याच्या जागेवर तुम्ही शिमला मिरचीचा देखील वापर करू शकता. मी इथं अर्धा गाजर, एक टोमॅटो पण ॲड करते. तुमच्याकडे हव्या त्या तुम्ही भाज्या याच्यात ॲड करू शकतात. अगदी कांद्याची पात वगैरे देखील तुम्ही याच्यामध्ये मिक्स करू शकतात. इथं मी अर्धी वाटी वाटाणे पण ॲड करते. आता आपल्याला सर्व भाज्यांना व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी आपल्या भाज्या सॉफ्ट होतात, अगदी तूप वगैरे सुटे तोपर्यंत आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचे. भाज्या थोड्या गोड लागतात त्यासाठी आणि लवकर परतल्या जायला पाहिजे त्यासाठी इथं मी सुरुवातीलाच नमकचा वापर करून घेते. नमक ॲड केल्याने भाज्या लवकर परतल्या जातात. तर आता आपल्याला झाकण ठेवून 5 मिनिटासाठी वाफ काढून घ्यायची आहे. तर दुसरी साईडला आपण एक बाउल घेऊया. त्याच्यामध्ये मी 2 चमचे इथं फ्रेश दही घेते. त्याच्यामध्ये 2 चमचे मी लाल तिखटचा वापर करते, 1 चमचा मी गरम मसाला, 1 चमचा मी इथं धना पावडर घेतलेली, अर्धा चमचा मी इथं जिरा पावडर घेतलेली आहे. मी सुरुवातीला जिरं वापरलेलं नाही, त्यासाठी इथं मी जिरा पावडर वापर करते. तुम्ही जिरं वापरलं तर जिरा पावडर स्किप केली तरी चालेल. आपल्याला सर्व मसाल्यांना व्यवस्थित दहीमध्ये फेटून घ्यायचे. तर आपल्या भाज्या पण खूप छान पद्धतीने इथं शिजून गेलेले आहेत. 5 मिनटं मी वाफ काढून घेतलेली. आपण जो दहीमध्ये मसाले मिक्स केलेले आहेत ते पण तेलात ॲड करून घेऊया. आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
बघू शकतात सुरुवातीला अगदी तेल वगैरे तूप वगैरे अजिबात सुटत नाही आहे. तर आपल्याला व्यवस्थित जसे मसाले परतले जातील तसं हळूहळू तूप वगैरे सुटेल. आणि ही भाजी बनवताना तुपाचा खूप जास्त वापर करायचा, याच्याने अजून भाजी खूप छान लागते. आणि ही खूप राजस्थानची फेमस भाजी आहे, अगदी प्रत्येकाच्या घरात राजस्थानमध्ये बनवली जाते आणि शरीरासाठी खूप हेल्दी आहे, म्हणून सर्वांनी ही भाजी बनवायला पाहिजे. इथे मी 10 ते 12 काजूचे 2 भागात तुकडे करून घेतलेले आहेत. आता त्यांना पण व्यवस्थित परतवून घ्यायचे. बघू शकतात आपले मसाले खूप छान पद्धतीने परतून झालेले आहेत, अगदी तेल सुटायला लागलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये किसलेली हळद ॲड करून घेऊया. मी तर सुरुवातीलाच सांगितलेलं आहे की मी 200 ग्रॅम हळद घेतलेली, त्यानुसार मी सर्व साहित्याचा वापर केलेला आहे. तुम्ही किती बनवणार त्यानुसार तुम्ही मसाले सर्व साहित्य कमी जास्त देखील करू शकतात. याच्यात तुम्ही हव्या तेवढ्या तुम्ही अजून भाज्या बी देखील ॲड करू शकतात. तर आता आपल्याला हळदला व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. हळद शिजायला फारसा टाईम वगैरे लागत नाही, अगदी 3 ते 4 मिनिटांमध्ये वाफेमध्ये शिजते. आणि इथं आपल्याला पाण्याचा जराही वापर वगैरे करायचा नाही आहे. परत आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे सर्व भाज्या आणि हळदला एकजीव व्यवस्थित करून घ्यायचे. बघू शकतात खूप छान पद्धतीने इथं आपली हळदची भाजी बनते. अगदी शरीरासाठी खूप हेल्दी होण्यासाठी अजून मी इथं पालकचा वापर करते. याच्या जागी तुम्ही मेथी किंवा कोथिंबीर किंवा कांद्याची पातचा देखील वापर करू शकतात, पण मी अजून हळदची भाजी हेल्दी होण्यासाठी
मी इथे पालकचा वापर करते. पालकमध्ये भरपूर प्रमाणामध्ये आयरन, प्रोटीन राहतं, त्यासाठी अजून आपली हळदीची भाजी खूप हेल्दी होईल. या जागेवर तुम्ही मेथी, कोथिंबीर किंवा कांद्याची पात देखील वापरू शकतात. बघू शकता तिथं आपलं हळदीची भाजी बनवून तयार झालेली आहे. ही भाजी शरीरासाठी खूप फायदेशीर आहे आणि खायला खूप छान लागते. व्हिडिओ आवडला असेल
शेअर करा. अशाच एक छानशा रेसिपीसोबत भेटूया. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा, सर्वात महत्त्वाचं आनंदी राहा आणि खात राहा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.